तर कसं काय मंडळी, बरं आहेत ना? आज तुम्हाला एक लोकेशन असा वेगळा दिसत असेल काहीतरी, भन्नाटाचा लोकेशन आहे ना, म्हणजे पूर्ण बघताय डायरेक्ट जंगलामध्ये. तर तुम्ही विचार केला असेल की आज मी खाडीत राहणार म्हणून जंगलामध्ये काय करतोय. तर नॉर्मली आपल्या ट्रेकिंगच्या व्हिडिओ तर चालूच होत्या, पण आज आम्ही आलोय ना जंगलामध्ये आलो. जंगलामध्ये आलो बोलल्यानंतर कुठं असणार आहे, राकेशच्या सोबत. राकेश
आज मजा येणार आहे, कारण दादाला भरपूर दिवस बोलतोय प्लॅन कर प्लॅन कर, आज त्याचा दिवस उघडलाय. म्हणजे आज इकडे त्याची ट्रॅकिंगच होती, तर आजचा प्लॅन आपला खेकडे पकडायचा असणार आहे. इकडे आल्यानंतर म्हणजे खेकड्यांशिवाय दुसरा पर्यायच नाही दादा,
इकडं आलो तर एक वेगळी पद्धत आहे, म्हणजे तुम्हाला खेकडे म्हणजे चिंबोऱ्या पकडायची वेगळी पद्धत आहे. इकडे चिंबोऱ्या ती वेगळी पद्धत दाखवणार आहे. तुम्ही नॉर्मली पाला जो असतो तो मामोट्याचा पाला, हे बघा हा मामोट्याचा पाला, बरोबर आहे. हा मामोट्याचा पाला तुम्ही कशासाठी वापरता? मामोट्याचा पाला बोलल्यानंतर आपण पहिला काय आपल्या मनात येतं तो म्हणजे पोपटी, बरोबर आहे. पण आज पोपटी नसणार आहे, आज आपण मामोट्याच्या पाल्यानंच चिंबोऱ्या पकडणार आहेत. हाय की नाही युनिक? तर बघा, हे बघा, राकेशने मस्त बघताय पाला तोडायला सुरुवात केली आणि पाला या पाल्यानं आपण पकडणार आहोत चिंबोऱ्या.
कारण ह्या साईडला लोकांना माहितीच नाही कुणाला दादा.
म्हणजे याच्यानं आपण चिंबोऱ्या पकडतो ते.
हा नाही, कुणालाच नाही माहिती ह्या साईडला. पण ह्या टेक्निक सगळ्या आपण नवीन काढल्या तिकडे
राकेशच्या कशा रोज वेगवेगळ्या तुम्हाला टेक्निक्स त्याला बघायला भेटतात त्याच्याकडं. आणि अशीच एक नवीन टेक्निक, नवीन पद्धत आहे आणि ती म्हणजे मामोट्याच्या पाल्यापासून चिंबोऱ्या कशा भेटतील. तुम्हाला विचार पडला असेल ना की मामोट्याच्या पाल्यापासून चिंबोऱ्या कशा काय भेटतील. मला प्रश्न पडलेला, पण मला ऍक्च्युली माहिती आहे मागच्या वेळी आम्ही आलो होतो तेव्हा थोडाफार त्यांनी केलता, तेव्हा प्लॅन नव्हता.
आलेलो तेव्हा आपला तो प्लॅन नव्हता ना, प्लॅन नव्हता आमचा, म्हणजे बिल खोदून चिंबोऱ्या काढायचा होता पाऱ्याने कोयतीने. तर दादाला बोललो एक बिल पॅक करतो, तेव्हा आपल्याला काहीतरी भेटलेले ना बरी साईज
हा, तर त्यावेळी फक्त आम्ही इन्व्हेस्टमेंट केला होता, पण तो सक्सेसफुल झाला होता. 4-5 बिलांना आम्ही लावलो होतो तेव्हा सक्सेसफुल झाला. तर आज आपण ती पद्धत करणार. पद्धत काय असणार आहे तुम्ही फक्त बघा आणि या सुंदर, या भारी, या एकदम युनिक व्हिडिओचा आनंद घ्या.
करू.
बघताय राकेशने पाला, मामोट्याचा पाला काढलाय, गोंड भरतोय पाल्यामध्ये, पाला घेतलाय. आपण कसं आहे पोपटी बनवायची असली कसा पाला जे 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 करत असतो आणि पाला घेऊन जातो आपण पोपटी डबं भरायला, पण तसा नाही, आता पाला भरते पिशवीन.
आता आमच्या इकडची लोक विचार करतात हा नक्की पाला कशाला नेतोय, हसतात लोक, बोलतात काय याला येड लागलाय की काय. पण ती एक पद्धत वेगळी आहे.
येड त्यांना तो चिंबोऱ्यांना येड लावतोय.
आताच ह्याच लोकेशन वरती जाऊ, जवळपास हा बघा इथं समोरच.
समोरच्या लोकेशनला जाऊ बोलतो, तिकडं पहिलं बिल पॅक करायला सुरुवात करू. आता समजलं तुम्हाला नक्की काय प्रकार असणार आहे. पाला आहे ना पाला, तो चिंबोऱ्यांच्या बिलात असा कोंबायचा, म्हणजे पॅक करायचा.
कोंबायचा पूर्ण पाणी लागायला पाहिजे पहिला.
मग त्याच्यान काय होतं राकेश,
खेकडे नाही ना पूर्ण म्हणजे गुदमरतात आतमध्ये, म्हणजे श्वास वगैरे कोंडून राहतो हा वासान, आणि पाल्याचा वास पण एकदम आहे ना, त्याच्याने पूर्ण खेकडे गुदमरतात आतमध्ये आणि ते बिलावरती येऊन बसतात.
वासाना. ओके, तो आपला नॉर्मली माहिती आहे मामोट्याच्या पाल्याचा वास कसा असतं, भारी असतं.
ही पद्धत आहे. हा
फक्त मामोट्याचा असा नाही, वासवाला कुठलाही पाला घेतलात ना तुम्ही तरी पण तो तुम्हाला रिझल्ट 100%.
कुठलाही पाला. 100%.
दोन टायगर आले आपल्यासोबत. काय रे चिंबोऱ्या पकडतो तुम्ही? हो हो, चला या.
पाठी लागून आले पोरं,
राकेशचे फॅन आहेत ते.
व्हिडिओ नेहमी बघतात ते.
हा
अरे आज आले ते सोबत, रोज बोलतात येऊ येऊ येऊ. चला
चला पोचतोय आपण नदीवर. जबरदस्त नदी आहे, भारी एकदम.
इथला लोकेशन खतरनाक,
हा लोकेशन बघता एकदम जबरदस्त लोकेशन आहे. भाईला बिल पण भेटला. आणि इथं कसा मुरुम असेल, कडक असेल जागा ना
कडक जागा.
भाई. तुम्ही येता बरं इथं?
हो येता.
काय भेटतं चिंबोऱ्या? ते कधी पण तुम्ही पावसाळ्याचे येता ना.
हो.
तर राकेशने थोडा बिल खणायला सुरुवात केली, कारण आपल्याला तो बिल खणून ती जागा व्यवस्थित करायला लागतं, जेणेकरून नंतर आल्यावर तो पाला आपण टाकलेला असतं किंवा बिल चिंबोरी असतं ती पटक्यान हात घालून इझिली ती आपल्याला भेटली पाहिजे, इझिली आपला हात गेला पाहिजे, अडथळा नाही आला पाहिजे, मग ती पटक्यान भेटतं हातानं.
हा बिला एकदम साफ करायला लागतात, पटापट काम करायचं, आजचा टाइम नाही राहिला आपल्याकडे.
युनिक बोलतो युनिकच व्हिडिओ कशी होणार, युनिक बोलतो युनिकच होणार व्हिडिओ. आपण नुसताच एखाद्या ठिकाणी जात नाही आणि स्पेशली एवढ्या लांब आतमध्ये मी नुसताच येणार नाही, काहीतरी विशेष असेल म्हणूनच येईन. बघा फुल आतमध्ये जबरदस्त. राकेश आहे पुढं, आपण पाठशी पाठशी. हा राकेश बोलतो बिल भेटलाय पॅक करायला. हे बघा पॅक करायला पण अख्खा बिलाने फिरते, क्लीन करते पहिला बिल. माती काढले बोलतं. राकेशला चांगला बिल भेटलाय.
त्याशी पॅक केले ना, पण याच्यामध्ये भेटली ना तर आता अशी
हे बघ माती बाहेर काढली बघ, बिलातून माती काढलेली आहे. दोन्ही साईडची बिल आहे का तो?
दोन्ही साईडला तो वेगळा मिळाला, त्यातून काढली चिंबोरी, त्यातून नाही मिळाली
डेंजरस काम आहे याचं. राकेश बोलतो 100% याच्यामध्ये
100%, कारण बिलच तसा गेलाय आणि भेटली ना चिंबोरी बिग साईजची असं.
बिग साईज ना. पाला डायरेक्ट टाकला बघ, पॅक करायला त्याला केलं त्याने सुरुवात.
तू बोल दादा, तू बोल. एकदम खतरनाक चिंबोरी असं ह्याच्यामध्ये असली तर, कारण उकर पण काढलाय ना आता, बघितलंस ना.
हां माती पण काढलेली आहे,
तर त्याच्यानंतर आहे ना अशी आपल्याला माती टाकायची वरती परत.
म्हणजे डायरेक्ट तिला सॉस सॉस नाही भेटला पाहिजे, डायरेक्ट पूर्ण पॅक झाली पाहिजे, मग गुदमरलीच पाहिजे डायरेक्ट.
हे बघ, हा पूर्ण पॅक गुदमरलीच पाहिजे डायरेक्ट. आणि पालाच्या वासाने ना लवकर येतात तिकडे.
लवकर गुदमरतात ना त्यावरती येतात लवकर.
यो काय घुसलाय खरं? काय रे भाई, हाय नाही हे बाई, नाही यो सुकवशी बिला खाणार लागला चिंबोऱ्यांची.
आपण चिखलावशी जमते.
एक डगरांशी करतोय बघ. यो बिला खंता खंता बोलतो चिंबोर लागली हाताला. याने तर रेकॉर्डच केला हल्ली. बिला ना पाला भरता भरता चिंबोरीच कोरली का काय याने? शिंगरू कारला बघ, कारली कारली चिंबोरी, कारली कडक ती बघ. बिला आपण खनू कवा ना कारू कवा खरं याने चिंबोरी कारली बिला पुरताना. ही अशी रेकॉर्ड करते एक एक भाई.
एक एक माणूसच युनिक आहे हा.
साईज आहे ना, मस्त आहे ना. म्हणजे ह्या टायमाला म्हणजे पावसाळे आपल्याला सहज चिंबोऱ्या मिळतात, पण ह्या टायमाला चिंबोऱ्या ह्या पण बिग साईज आपण मानतो.
आणि या टायमिंगला चिंबोरी जास्त आतमध्ये असतं.
आतमध्ये असतात बघ.
बिला खंता खंता बिला पुरता पुरता म्हणजे तो पाला ठेवता ठेवताच आपला एक चिंबोरी भेटली. चला बोनी झाली, अजून 4-5 भेटले. असं का काम 25 आपला फक्त आयडिया जी युनिक आयडिया ती सक्सेसफुल झाली का काम 50. यो बोलतो यान चिंबोरी असेल, ही बारकी पोरं आहेत ना, ही वाडीतली पोरं आहेत, नाही हे ऐकणार नाही, ही पक्की डेंजर आहेत.
ए राहू दे, चिंबोरी आहे.
चिंबोरी याला हा हा छोटी आहे पुंढरा,
बाईने चिंबोरी पकडली आपली.
ही
काही का ना असं चिंबोरी चिंबोरी असते दादा.
छोटी आहे पण चिंबोरी आहे.
याने दाखवली हा बाई, बाईने दाखवली.
भाईनी आणि दाखवली चिंबोरी आहे. घे हे बघ, पुणे छोटी आहे, आपण सोडतो निला. चला
सोड सोड.
चिवडी आहे.
जंगल सफारी, जंगल सफारी, जंगल में मंगल. त्याचा बिला पॅक करायचं काम चालूच आहे, कारण आपला मेन कंटेंट तो बिला पॅक करायचा आहे. कारण नॉर्मली हाताशी वगैरे खणून आहे ना आपण दाखवलेले आहे, खणून वगैरे किंवा फगांशी बोल काय असा हिंडून, पण हा युनिक प्रकार आहे. त्याच्यामुळे ह्या प्रकारासाठी मी एवढे लांब म्हणजे मुरुडला आलो, वांद्रे गावामध्ये राकेश शिंदेच्याकडं. बिलं पॅक करायसाठी कुठं कुठं घुसतोय आपण. पॅक करत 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 आम्ही भरपूर आतमध्ये आलोय, भरपूर जंगलामध्ये आलो आतमध्ये. राकेशचं काम चालूच आहे, खूप मेहनत आहे. म्हणजे जेवढा सोपा दिसते तेवढा नाही आहे. ती सगळी बिलं उकरून परत त्याच्यामध्ये क्लीन करून एकदम पाला भरायचा, परत ती पॅक करायची. पद्धत युनिक आहे, पण जरा मेहनती जास्त मेहनत आहे याला. आणि कुठलंही काम बिना मेहनतीशिवाय होत नाही, लक्षात ठेवा.
जबरदस्त बिल गेला.
आतमध्ये कुठं घुसलाय बघा. आपल्याकडं कसं आहे मेन म्हणजे टाइम नाही राहिला हल्ली. बघताय किती वाजलं, 5 वाजलं.
टाइम नाही राहिला ना आपल्याकडे.
चल, हा शेवटचा बिल पॅक करायचा ना.
पॅक करते बघा, पाला टाकला आतमध्ये. आणि महत्वाचं काय माहिती आहे का, आपल्याला अंधारपडाच्या आतमध्ये येऊन त्या काढायला भेटल्याचे तेव्हा तुम्हाला मला व्यवस्थित ते दाखवता येईल ते कशा येतात त्या, मग त्याच्यानंतर मला सांगता येईल तुम्हाला.
काढायला
ओके, तर चला आता हा बिल पॅक करते. आता आपण जाऊ वरती, थोडा वेळ थांबू. की किती बिलं पॅक केली आपण?
थांबायचा कमीत कमी अर्धा तास तरी थांबू आपण.
किती बिलं पॅक केली?
आपण काहीतरी 7-8 बिल पॅक केले टोटल.
हां, इथं 4 केली ना.
हो.
चला आता पॅक केली बिलं, आम्ही जातो ना आता वरती. काढली का रे?
होती बघ.
चाला काढली
काढली ती बाहेर आली.
बाहेर आली का गाडी? दाखव दाखव इकडे दाखव.
बाहेर नाही आली ती.
चावली का रे? नाही नाही नाही, शिंगरू घालला एक. कारली पोरानी.
धरा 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 माझी चिंबोरी पळाला लवकर
धरा
घे त्या हातात दे.
धरा.
दाखव वरती कर.
धरा धरा.
ती बाहेर आली हो चिंबोरी 100%.
हे बघ कडक. चला मंडळी, आता काय करत जायचं काढायला.
आता बिल पॅक केलेली आहेत ते काढूया, कारण जास्त टाइम पण नाही झाला. कमीत कमी 1.5 ते 2 तास घालावे लागतात पूर्ण.
आपला जास्तीत जास्त जमतेम 40 मिनिटं आलीत.
40 मिनिटं झालेत ना.
पण प्रॉब्लेम असा आहे ना की आम्ही जास्त पण थांबू शकत नाही, कारण आता बघ अंधार होत चाललाय, त्याच्यामुळे जास्त आम्ही थांबू शकत नाही.
तेच तर पटापट बिल पॅक केलेले ते काढू नाही आपण वरती आहेत ते.
हा, पडावर पॅक केले ते काढू, जे भेटीन ते भेटीन, बघू. चला ये बघ, ये ये एक मिनिट.
एक आहे तो एक आहे का?
हा, इथं 2 बिलं पॅक केले आहेत आपण.
हाय.
आहे
ते खेकडे हाय आपल्याला बरेच टायमानंतर नाही, म्हणजे कमीत कमी 1.5 तास जायला लागतो.
लेट आहे नंतर.
तर बघा अशी खेकडी पूर्ण गुदमरते.
हे बघ, डायरेक्ट डायरेक्ट खपली बघा ती. म्हणजे अजून टाइम द्यायला पाहिजे होता आपण थोडासा.
अजून 1.5 तास तरी झाला पाहिजे होता. आणि ही तर मेन
हे बघा, नाही तर आता ही चिंबोरी पलाल तर माहिती आहे ना नुसती, पण आता थांबलेली आहे ही जर, कारण ती थोडीशी गुदमरली.
गुदमरले ते. हे बघा हाय बरी साईज आहे ना ह्या टायमात तरी.
बघा कडक साईज आहे. हा
चला बघूया अजून पुढे गेला आहेत.
चला भाई, कशी पद्धत आहे?
लय भारी आहे भाई. माया मी तर पहिल्यांदा बघितली अशी. मला तर पक्की आवडली.
टाइम
पक्की म्हणजे लय लय.
फक्त मेन म्हणजे
टाइम थोडासा जास्त द्यायला पाहिजे होता, ऑप्शन नाही आपल्याकडं, कारण अंधार पडत चाललाय, त्याच्यामुळे आपण जास्त टाइम नाही घालू शकत फुकट. पण ही अशी पद्धत आहे, बघितली ना कशी चिंबोरी थोडीफार अशी गुदमरते चिंबोरी.
आणि 2-2.5 तास घालवले ना दादा, तर पूर्ण मरून जाते ती.
हा 2 तासात बोलते, 1-1.5 तासात पूर्ण चिंबोरी संपते. आता इथं आपण 4 बिलं जागेच पॅक केली. भेटली ना ती बघ, डायरेक्ट गुदमरली बघ, जमतेम हलते बघ, ते बघ डायरेक्ट खलास बघ, म्हणजे मरताना डायरेक्ट चिंबोऱ्या
गुद मरले.
अजून 2 तासाने आहे ना पूर्ण.
खलास.
चला.
ही बघता अशी पद्धत आहे. 2 भेटल्या आपल्या चिंबोऱ्या. मेन म्हणजे वेळ आपल्याकडे नाही, त्याच्यामुळं अंधार पडत आलाय, म्हणून आपण जास्त काय टाइमपास नाही करत.
जास्त नाही, नाही तर थांबलो असतो ना अजून. आपण स्टार्टिंगच किती 4ला गेली ना. हा पूर्ण पॅक केला आहे, त्याच्यामुळं काढायला थोडा टाइम आहे.
लय पाला टाकला आहे त्यांनी, यान गॅरंटी होती त्याला चिंबोरीची, म्हणून त्यांनी पाला जास्त टाकला त्याच्यानं,
घुसाला जागा नाही तरी मेहनत.
तरी तो घुसतोय. पाला लय टाकलाय त्यानं, हात पोतला पाहिजे मी म्हणजे चिंबोरी.
अरे गेली शॉट शॉट. चहा मोठी चिंबोरी होती रे दादा,
गिर्यातमध्ये
चहा मोठी चिंबोरी होती, पूर्ण हाताला लागून गेली ती.
तो बघतो एक वेगळी पॅक केलेला आहे, जाम पाला भरलाय. मेन म्हणजे हात घालायला पटकन जागा भेटली ना.
आहे ना,
हाय.
हाय हाय.
ती बघ, एक शिंगराची भेटली बघ.
एक शिंगराच भेटला तिचा.
साईज मीडियम आहे,
चावली माझ्या हे पण.
साईज मीडियम आहे.
बरे आहे, म्हणजे अशा साईजच्या भेटतात, पण जरा टाइम घालवायला पाहिजे भरपूर.
चला तिसरी भेटली आपल्याला, तिसरी भेटली, तिसरी.
भेटली भेटली.
चला तर चला, आपल्याला खूप मेहनत झाली, म्हणजे आपल्याला ॲक्च्युली टाइम नाही जास्त भेटला तरी पण 4 चिंबोऱ्या आपल्याला भेटल्या. त्याला लागतात कमीत कमी 2 तास तरी आपल्याकडे भेटले पाहिजे, म्हणजे ती पॅक केल्यानंतर 2 तास तरी भेटले पाहिजे, तेव्हा त्या चिंबोऱ्या पूर्ण मरगुल होतात पूर्ण एकदम. कारण आपल्या 2-3 चिंबोऱ्या अशा हाताजवळून गेल्या. 8 एक बिलं आपण टाकलेली, त्याच्यातून आपला 3 भेटले आणि एक हाताशी भेटले, असे 4 चिंबोऱ्या भेटल्या. लगेच बघता इकडं राकेशने चुला लावायला सुरुवात केली. लगेच 4 चिंबोऱ्यांची रेसिपी आपण इकडे बनवू.
भूक लागली भरपूर, कारण दुपारपासून जेवलो नाही आपण ना.
भूक लागली म्हणून जेवलो नाही, भूक लागली भरपूर, त्याच्यामुळे असले लोकेशनमध्ये पहिला बोलतो आपण हायत ना भेटल्यात त्याचा रस्सा बनवू आणि कडक भाताशी जेवण मोकला हो. तर चला आता चुला पेटवायला सुरुवात केली. चला पोरा बघताय मस्त कुरे आणायला लागलीत, लगेच आग पेटवू आपण आणि मस्त लगेच बनवू आपली आजची रेसिपी. थोडा थोडा खाऊ कारण भूक लागली. दुपारी आपण पिझ्झा खाला होता राकेशच्या हॉटेलला. राकेशने मस्त कॅफे टाकलाय, हायवेलाच आहे, तुम्हाला मुरुड अलिबाग रोडवर हायवेलाच आहे. नाव काय बे कॅफेचा?
आपला श्री ही कॅफे, श्रीप्रसाद कॅफे.
श्रीप्रसाद कॅफे. तर चला कधी येत असाल तर तिथं नक्की एकदा व्हिजिट करा. एक नंबर म्हणजे तुम्हाला तिथं सर्व्हिस भेटेल, एक नंबर सर्व्हिस, एक नंबर फूड, जबरदस्त. बघा कसं आपला पहिला भात बनवायचं काम चाललं आहे.
एकदम गावठी पद्धतीने, एक नंबर.
आपण आता इथं भात ठेवला आहे, लगेच ते साईडला दुसरी चूल बनवली आणि लगेच आता राकेशनी तिकडं चिंबोऱ्या आपण ठेवू. तर बघा मस्त काय लोकेशन कडक, एकदम भारी लोकेशनमध्ये आपलं काम होतंय. क्रिस का गाणं सुने का
क्रिस का गाना सुनेगा? क्रिस का गाना, ए, ले बेटा दिल ना दिया.
खुद क्रिश.
बोल बोल ना काकिया हवा.
ए, ना, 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 ना. फुल मजा.
थोडीशी मजा नसेल तर काय फायदा ते व्हिडिओंचा, बरोबर की नाही? एंटरटेनमेंट पाहिजे. लोक कशासाठी व्हिडिओ बघतात? एंटरटेनमेंटसाठी. कारण आपलं जेवण तर होतंय, जबरदस्त एंटरटेनमेंट होणार आहे. चला पहिले आपल्या चिंबोऱ्या
ये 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 बाहेर ये.
मोडून घेऊ.
हा
ती बघ खाली बघ, मस्त साईजची आहे ही चिंबोऱ्या. पहिले आपल्या मोडून घेऊ सगळ्या. भरलेल्या बघ, भरलेली चिंबोरी बघ, कवटान भरल्या चिंबोऱ्या बघ, भरल्या चिंबोऱ्या डायरेक्ट.
भरलेले.
साफ करते पटक्यान फटाफट.
साफ करून धुवून
आता ये वेळी चिंबोरी भरली असेल. चल आपल्या आमटापुरते 4 लई झाल्या.
जाम झालं.
आम्ही 1, 2, 3 तिघ आणि ते दोन आमची चेंढरा मेंढरा पक्की झाले आम्हाला.
बघा व्यवस्थित साफ करते बघा. हे बघा कडक एकदम. चला
बाप्पे आहे काय बाई आहे?
बाप्या, चला बस झाले आपल्या चिंबोऱ्या. लगेच चिंबोऱ्यांचा आंबट आपण या चिंबोऱ्यांचा आंबट लगेच बनवू, कारण शेवटी कसं आहे माहिती आहे का, आपण एक युनिक पद्धत दाखवली चिंबोऱ्या पकडायची, पण बनवायची पद्धत आपली युनिक नसणार आहे, बनवायची सेम पद्धत असणार आहे, फक्त ती अशा लोकेशनमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे ती भारी होणार.
सेम. हा,
राकेशने मस्त चिंबोऱ्या आपल्या साफ करून घेतल्या, ते बघा कडक एकदम. 4 चिंबोऱ्यांचा आंबट कालवण रस्सा बनवू लगेच आपण.
तो बघा तिकडे झोपला.
हे बघ आग पेटवायची कशी कामात बघा.
भूक लागली आता, चला.
अरे वैसा नहीं होगा.
हे बघ काय करतात, तू माग चुलीवर बसशील.
कांदा कटिंग करून घेऊ पटकन.
कडक एकदम. कटिंग करण्यात राकेश एक्सपर्ट आहे, कारण हॉटेलवर त्याला फुल सवय आहे कटिंग करण्याची.
हा,
मला घ्यायचा.
आणली पान आले किती जिद्द ना सोड ए गणदा, जिद्द ना सोडली, घेतली हा एकदाची हुंग हुंग, जिद्द ना सोडली.
<laughs>
ए आई अटकली. ए
बाई कंचे कंपनीची आहे,
माझी कंपनी
BMW Mercedes सगळी.
याच्या कंपनीची आहे ती.
पेटली ठेवतो फायर.
बघा कशी कटिंग आहे याची, कडक एकदम.
चला झाली कटिंग.
हे बघा इकडं आपला काम चालू आहे बघ, मस्त
आ जबरदस्त.
कडक
काट्यात बघ.
कडक आपल्या चिंबोऱ्या होता. चला मसाला
इकडं फेवरेट आपला खेकडा मसाला. नाही आपला घरगुती हो मसाला आहे हा बघ, लाल मिरची पावडर झणझणीत. इकडं आपले हल्दी पावडर.
टाकू इकडे.
डायरेक्ट बघते आपली हॉटेलची डिश होते, हॉटेलसारखी रेसिपी आहे.
जबरदस्त. कुठे गेली?
चला बघताय मस्त आपल्या चिंबोऱ्या शिजतान. त्या साईडला तिकडे भात शिजलाय, शिजलाय ना रे भात?
ओके.
ओके, इकडे चिंबोऱ्या शिजतील आता आपल्या. राकेश आहे, लई मेहनत घेतली बाईने आज.
टाइम नाही आपल्याकडे पुरला रे.
हे बघा कसा काम 25 आहे, कडक. मीठ चवीप्रमाणे मीठ. बघा मस्त आपला आंबट उकाललाय, लवकरच आपला भेटते खावाला.
जबरदस्त रे.
बघताय आपला मस्त आंबट झालाय, चिंबोऱ्या झाल्या. कारण आपल्याकडे जास्त टाइम नाही, आपल्याला जायचं आहे. कारण उद्या म्हणजे कॉम्पिटिशनचा व्हिडिओ ऑलरेडी आलेला असेल, कॉम्पिटिशन आहे उद्या, त्याच्यामुळे आम्हाला लगेच जायचं आहे इथून. अंधार तर पडलाय, तर जवळजवळ 7:30 वाजलेत. जेवतो आणि निघतो. चला घेऊ आपण लगेच जेवायला. चला बघताय मस्त आपला आंबट भात ताट. गे राकेश भर, चल पटापट.
चला, घरचा आपला तांदूळ आहे.
कांदा काप.
क्या खेकडे
चला
कांदा कापू नको.
हो का?
मस्त आता खेकड्या घेऊ. रस टाक, रस टाक. चला येऊ बघ, येऊ पण भाई आलाय जेवायला. काय रा जेव. राकेश पण आहे,
मजा येते नाही दादा? थंडी लागायची सुरुवात झाली.
मजा मजा.
मस्त,
आणि हा
जबरदस्त.
एक नंबर.
गणेश.
आणि आम्ही बघताय आता मस्त घेतलाय जेवण आपण. आता घेतून जेवाला. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ही पद्धत युनिक पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला थोडा टाइम जास्त भेटला असता, अजून चिंबोऱ्या आम्ही भरपूर काढले असते, पण जे काही भेटला ते भेटला. शेवटी तुम्हाला एक पद्धत दाखवायची होती आणि ती पद्धत कशी वाटली, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला bye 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 bye.
ए बाबू घे.